Shree Swami Samarth. आज मी मला आलेला स्वामींचा अनुभव सांगण्याचा प्रयत्न करते. खूप दिवसांची इच्छा आहे की मला हा आलेला अनुभव मी तुम्हाला सांगावा. तर एक असं होतं की मला जर पौर्णिमेला स्वामींकडे जायचं असतं, हा एक दिवस मागं किंवा एक दिवस पुढं होतो, परंतु मी जाते. परंतु घरच्या अडचणीमुळं, काही कारणांमुळे मी 2-3 महिने जाऊ शकले नाही. मात्र मनातून काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं की मला जायचं आहे परंतु जाता येत नाही, जायचं आहे परंतु जाता येत नाही. तर यावेळेस काय झालं, असंच स्वप्नात मग ते ओढ खूप मनातून होती की दर्शनाची, आणि अचानक स्वप्नात माझ्या फोटो आला की असा फोटो अडकवलेला आहे, पाठीमागं दत्त महाराजांची मूर्ती आहे आणि पुढे स्वामी आहे ते, आणि ती फ्रेम हललेली आहे. मला ते पाहून खूप आनंद झाला की माझ्या स्वप्नात स्वामी आले, मला स्वामींनी दर्शन दिलं. त्यामुळं मला अजूनच ओढ निर्माण झाली अक्कलकोटला जाण्याची. अक्कलकोटला जायचं तर घरी वडील होते, आजारी होते, <clears throat> ते गावाकडे निघाले. म्हटलं मी पण येते. मी माझ्याकडे छोटी मुलीची मुलगी आहे माही, तिला घेऊन मी 3 वर्षाची आहे, तिला घेऊन मी गेले. धाडस करून म्हटलं जायचं ह्यावेळेस. तिथून मला मोहोळ ते अक्कलकोट डायरेक्ट गाडी मिळाली. हा खूप मोठा माझ्यासाठी आनंद होता, कारण आत्तापर्यंत डायरेक्ट गाडी कधीच मिळाली नाही. इथून सोलापूरला, सोलापूरवरून अक्कलकोट. सोलापूरमध्ये सुट्टीच्या दिवशी खूप गर्दी असते अक्कलकोटला जायला. हा अनुभव, तिथून मी तिला घेऊन गाडीमध्ये कशी बसणार आणि कशी उतरणार, हा मोठा अडचण होती, मोठी अडचण होती. त्यामुळे मी जाऊ नये गर्दीत असं इतरांना घरच्यांना वाटत होतं. पण डायरेक्ट गाडी मिळाली आणि बसमध्ये जागाही भेटली. आपोआप श्री स्वामी समर्थ जप अक्कलकोटपर्यंत चालू झाला आणि मनातून खूपच आनंद होत होता आणि तीही खुश होती, छान प्रवास एन्जॉय करत होती. त्यामुळे मला कसलेही टेन्शन आलं नाही. तिथं गेलो, मंदिरात गेलो, परंतु अचानक एवढी मोठी गर्दी पाहूनही थोडंसं टेन्शन आलं आणि 2-3 किलोमीटर रांग, तिला घेऊन मी कशी दर्शन करणार एवढ्या लांब, ऊन त्याच्यात. मग आणि मुखदर्शन करून जाण्याचीही इच्छा नव्हती, कारण तिला मी पहिल्यांदा आणलं होतं, तिलाही स्वामींची ओढ होती, ती श्री स्वामी समर्थ जप करत होते. अशक्य ही शक्य करतील स्वामी ही असं ती कायमच म्हणत असते. मग तिला घेऊन मी 1 किलोमीटर रांग होती, तिथं मी पोलिसांनंतर थोडीशी रिक्वेस्ट केली, ही छोटी आहे, मी एकटीच आहे, प्लीज मला. <laughs> त्यांनीही ठीक आहे म्हटले. मला तिथून 1 किलोमीटर मी आत गेले. आतही खूप गर्दी पाहून थोडंसं परत अजून वाटायचं ही राहते की नाही, परंतु तिनं कसलाही त्रास दिला नाही. ती श्री स्वामी समर्थ म्हणत तिनंही दर्शन घेतलं, दोघींनी दर्शन घेतलं. एवढ्या गर्दीतून थोडा वेळ बसलो मंदिरात आणि बाहेर पडलो.
हा मला आलेला स्वामींचा खूप मोठा अनुभव आहे. आल्यानंतर दर्शन केल्यानंतर तिला काहीतरी खेळणी वगैरे घेतली, मी प्रसाद घेतला आणि स्टँडवर आलो तर मला डायरेक्ट अक्कलकोट ते सांगोलापर्यंत गाडी भेटली. हा एक परत एकदा मोठा आश्चर्याचा धक्का, कारण तिला घेऊन प्रत्येक ठिकाणी गाडी बदलणं खूप कठीण होतं. परंतु हे स्वामींनी माझी ओढ बघून हे माझा प्रवास सुखकर केला असं मला वाटतं. त्यामुळे मी स्वामींची शतश शतश धन्यवाद. खूप खूप मला अनुभव आलेले आहेत अजूनही. तुम्हालाही जर स्वामींचा अनुभव आला तर कमेंटमध्ये नक्कीच Shree Swami Samarth लिहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्येही माझं असेच थोडे छोटे छोटे अनुभव मी सांगण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत thank you.